इथे 24 तास वायफाय फ्री आहे, पासवर्ड सुद्धा लिहिला आहे. नमस्कार मित्रांनो, Travel With Rajच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आता आम्ही अलिबागला चाललोय. 10:15ची आमची बोट आहे आणि आता वाजलेत 9:30. त्या ठिकाणी मस्तपैकी बसलोय आम्ही. तर मित्रांनो, 10:15ची आमची फेरी आहे आणि 9:45ला गेट नंबर 2च्या इथे लाईन लागणार आहे. तोपर्यंत मस्तपैकी हा गेटवेचा नजारा एन्जॉय करतोय. तर या बोटने जायला 3 तिकीट आहेत. एक 200 रुपयाचं, त्यानंतर तुम्हाला जर वरती बसायचं असेल तिथे 250 आणि AC असेल तर 285 रुपये तिकीट आहे. 5 वर्षाच्या सगळ्या लोकांना इथे फुल तिकीट घ्यायचं आहे. तर आम्ही मल्हारचं पण फुल तिकीट घेतलेलं आहे. आता बघू आतमध्ये गेल्यावर काय काय नजारा बघायला मिळतो, तो आतमध्ये दाखवतो तुम्हाला. तर मांडवासाठी ही एवढी मोठी लाईन लागली. तर फायनली 10:15 वाजता सुटणारी PNP बोट आपली आली. तर आपण चढूया बोटमध्ये. तर PNP फेरीमधील बोटमधील या AC कोचचा अशा प्रकारचा नजारा आहे. इथे तुम्हाला चहा, कोल्ड्रिंक, चिप्स वगैरे सगळं काही मिळेल. आणि जर तुम्ही तिकीट परचेस केलं नसेल तर या बोटमध्ये सुद्धा तिकीट घेऊ शकता. इथून मुंबई बघा किती सुरेख दिसते. आता आम्ही वरती आलोय आणि वरतून हा नजारा बघा. तर फायनली आता आपण मांडवा बंदरावर पोहोचतोय. अशा प्रकारचं हे मांडवा बंदर आहे. तर मित्रांनो, फायनली 1 तासाच्या बोटच्या प्रवासानंतर मांडवा बंदरावर आम्ही उतरलोय. आता अलिबागला जाणारी बस मिळणार. त्या बसने आपण जे रिसॉर्ट बुक केलंय तिथे जाऊया. काय रेवा, कसा प्रवास?
मस्त.
छान होता प्रवास. AC मध्ये मस्तपैकी प्रवास केला. आता पुण्यात आलोय, वाजलेत 11:15. आता बघू इथे बस लागली असेल.
बाहेर आल्यानंतर आपल्याला PNPच्या बस फ्रीमध्ये मिळतात, त्या आपल्याला अलिबागला सोडतात. मांडवा बंदराच्या बाहेर पडला तर थोडंसं लवकर लवकर या, तरच तुम्हाला बसायला चांगली जागा मिळेल, नाहीतर उभं जावं लागेल. तशी त्यांची दुसरी पण बस असतेच. बसमधून आपण उतरलोय. नागाव बीचला आपलं रिसॉर्ट आहे, त्यामुळे इथून आपण रिक्षा केली. रिक्षावाला 250 रुपये नागाव बीचला जायला घेतो. तर आपण बुक केलेल्या स्टेरी नाईट विला रिसॉर्टमध्ये आता आपण पोहोचलो. अशा प्रकारचा प्रथमदर्शी नजारा आपल्याला पाहायला मिळतोय. नमस्कार मित्रांनो, Travel With Rajच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत. तर आज अलिबागला आलोय आणि अलिबागला आल्यानंतर एक छान असं लोकेशन आम्ही निवडलंय. खरं तर ते ऑनलाईनच बुक केलंय. तर स्टेरी नाईट विला नावाचं हे एक छोटंसं लोकेशन आहे, छान आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवतो. आता रूममध्ये आलो, फ्रेश झालो, दुपारचा वाजलाय 1:30. आता पटापट जेवण करू आणि त्यानंतर पुन्हा एकदा येऊन थोडासा रूममध्ये आराम करू, कारण आम्ही सकाळी 6 वाजता घर सोडलेलं होतं. घरातनं डोंबिवलीतनं आलो आम्ही गेटवेला, तिथून फेरी पकडली, त्यानंतर मग मांडवाला उतरलो, मांडव्यावरनं पुन्हा अलिबाग आणि अलिबागवरनं रिक्षाने या ठिकाणी आम्ही येऊन पोहोचलो. आता फ्रेश झालो, जेवण करू आणि नंतर तुम्हाला भेटतो. आणि सगळे डिटेल्स, हे लोकेशन, किती प्राईज, काय काय मिळतं, हे सगळं तुम्हाला मी नंतर व्हिडिओमध्ये आरामात सांगेन. मित्रांनो, मस्तपैकी दुपारचं जेवण केलं, पुन्हा एकदा रूममध्ये येऊन आम्ही आराम केला आणि आत्ता वाजलेत संध्याकाळचे 5:15. आता आम्ही समोरच असलेल्या नागाव बीचवरती जातोय. तर मस्तपैकी रूममध्ये आराम केला आणि आत्ता अगदी 10 मिनिटांच्या वॉकिंग डिस्टन्सवर असलेल्या नागाव बीचवरती आम्ही चाललोय. चालतच चाललोय कारण 10 मिनिटाचंच अंतर आहे. मस्तपैकी वातावरण झाले. संध्याकाळचे वाजले 5:30 आणि आता बीचवरचा माहोल कसा आहे ते तुम्हाला मी दाखवतो. मल्हार, काय बोलतो? मल्हारला रिक्षा हवी होती, पण आम्ही चालत चालतच आलो. गाड्यांसाठी इथे भरपूर मोठी पार्किंग आहे. इकडे टू व्हीलर सुद्धा लावल्यात. या बाजूला आपल्याला जायचं आहे.
समोरच ही दुकानं, छोटे छोटे स्टॉल लागलेत. तर हा सुंदर असा नागाव बीच. संध्याकाळचे वाजलेत 5:30 आणि काय सुंदर नजारा आहे बघा. हा बघा बोक्या.
आणि हे जे पाणी आहे ना, इकडे समुद्राचं आहे. इकडे अजून एक आहे.
तर आता आम्ही या घोडागाडीत बसतोय. यांनी तिघांचे आमचे 250 रुपये सांगितले होते, परंतु मी 200 रुपयेच देणार आहे. तर बीचच्या बाजूलाच असलेल्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला आलोय. आम्ही नॉनव्हेज जेवण घेतलंय आणि गुरुवार असल्या कारणाने रेवा व्हेज जेवते. मी इकडे चिकन वडे थाळी घेतली आणि मल्हार सुद्धा चिकन आणि वडे खातोय. कसे आहे रे?
तर मित्रांनो, आत्ता रात्रीचं जेवण करून आम्ही पुन्हा एकदा या रिसॉर्टमध्ये आलो आहे आणि रात्रीचा नजारा अशा प्रकारचा इथला दिसतो. आपल्याला मिळालेला हा डिलक्स रूम आहे, छान आहे अगदी. आता तुम्हाला इथला नाईट व्ह्यू दाखवतो. ती 107 नंबरची रूम आपल्याला मिळाली होती आणि अशा प्रकारच्या ह्या कॉटेजेस आहेत. छोट्या छोट्या पण मस्तपैकी कॉटेजेस आहेत. समोर रिसेप्शन काउंटर आहे. इकडे या बाजूला स्विमिंग पूल आहे लहान मुलांसाठी आणि या बाजूला मोठी लोक स्विमिंग करू शकतात. पायऱ्या आहेत. छोटासा स्विमिंग पूल आहे पण छान आहे एकदम. हे कॉटेजेस आणि त्या ठिकाणी डिनरसाठी लोक बसलेत आणि नाईटचा व्ह्यू अशा प्रकारे आहे इथे.
इथे तुम्हाला 24 तास वायफाय फ्री आहे. यासोबत भली मोठी पार्किंग सुद्धा आहे.
तिकडे बहुतेक वरती रूम आहेत.
रात्री खूप छान वाटतं इथे. आम्ही बाहेरूनच जेवण करून आलो. इथे जे काही स्टेला लोक आहेत ते इथे जेवण करतायत. रात्री खरंच खूप शांतता आहे इथे. इथे बरेच आजूबाजूला कॉटेजेस किंवा होमस्टे आहेत, तरी पण खूप शांतता आहे इथे.
इथे अलिबागला मी बऱ्याचशा रिसॉर्टमध्ये किंवा होमस्टेमध्ये बघितले, इथे आपल्याला जे काही पॅकेज घेतो त्या पॅकेजमध्ये जेवण इन्क्लूड नसतं, तर नाश्ता वगैरे देतात ते लोकं, पण आपण जे काही पॅकेज घेतलं आहे त्याच्यामध्ये जेवण नाही आहे, कुठल्याही प्रकारचा नाश्ता वगैरे नाही आहे. पण इथे नाश्त्याची आणि जेवणाची सुद्धा सोय आहे. पैसे पे करून तुम्ही इथे नाश्ता जेवण करू शकता. पण बरीचशी लोकं अगदी बीचवरनं किंवा बाहेर जेव्हा फिरायला जातात त्यावेळी जेवण करूनच इथे येतात आराम करण्यासाठी. आता मी तुम्हाला मगाशी दाखवलं की बरीचशी लोकं अजूनही इथे जेवण करतायत. तर आपली ही 107 नंबरची रूम डिलक्स रूम आहे आणि छान आहे. नंतर मी तुम्हाला दाखवेन. बाहेरसुद्धा अशा प्रकारे सिटिंग व्यवस्था दिलेली आहे, प्रत्येक ठिकाणी दिली त्यांनी. तर मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला या रूमचं पॅकेज किंवा मग आपल्याला ही रूम कितीला पडली ते तुम्हाला मी सांगतो. बसतो इथे मी. तर agoda.comवरनं मी ही ऑनलाईन बुक केलेली. खरं तर याची प्राईज 7,000च्या आसपास होती, पण ती आपल्याला फक्त आणि फक्त 3,200 रुपयाला पडली. आणि याच्यामध्ये 4,200ला ही रूम होती इन्क्लुडिंग टॅक्स. पण अगोडावरनं मी पहिल्यांदाच रूम बुक केली, त्यामुळे त्याने 1,000 रुपये डिस्काउंट दिलं आणि ही रूम आपल्याला 3,200 रुपयाला पडली. आता याच्यामध्ये तुम्ही सांगाल काय तुम्हाला मिळतं? खरं तर रूम सोडून काहीच मिळालं नाही. मला वाटलं होतं की जेवण किंवा नाश्ता वगैरे मिळेल, परंतु असं काहीच नाही. सगळं आपल्याला इथे विकत घेऊनच खायचं आहे. त्याने फक्त एक पाण्याची बॉटल दिलेली आहे, सोप वगैरे दिला आहे, टॉवेल दिला आहे. ते तुम्हाला मी नंतर जेव्हा रूम दाखवेन त्यावेळी सगळं काही जे काही मिळालं ते तुम्हाला मी सांगेन. परंतु या व्यतिरिक्त काहीच मिळालं नाही. 3,200 रुपये ठीक आहे, आता केले आपण रूम बुक. पण एकंदरीत वातावरण खूप छान आहे, अजिबात आवाज नाही आहे, एकदम शांत रिसॉर्ट आहे, अजिबात कुठलाही आवाज नाही आहे. इकडे पाठी कोणाची तरी एक जागा आहे, पूर्ण ग्रीनरी आहे, त्यामुळे मस्तपैकी आहे. म्हणजे फॅमिलीसाठी आपण आलोत ना तर एकदम भारी आहे. स्विमिंग पूलमध्ये मी अजून गेलो नाही. 7 ते 7 वेळ आहे. सकाळी मस्तपैकी 7 वाजता आपण जाऊया, मी आणि मल्हार जाईन. तर एकंदरीत छान रूम आहे.
रूम तुम्हाला नंतर दाखवेन. वातावरणही खूप छान आहे, शांत आहे, जसं आपल्याला पाहिजे ना की कोणाचा आवाज गोंगाट नाही, तसं इथे छान आहे. तर मित्रांनो, 3200 रुपयाला ही रूम मला मिळाली. खरं तर चांगली डील आहे असं सांगायला हरकत नाही, पण त्याच्यामध्ये नाश्ता वगैरे इन्क्लूड झाला असता तर अजून चांगलं वाटलं असतं. आज दिवाळीचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे भाऊबीज आहे आणि त्यामुळे कदाचित ही ऑफर असावी, नाहीतर उद्या तर इथे 5000 6000 शुक्रवारी रेट आहे, त्यामुळे आपल्याला चांगला रेट मिळाला असं सांगायला हरकत नाही. बाकी उद्या भेटू, सगळी सविस्तर माहिती उद्या तुम्हाला पुन्हा एकदा देईन. तोपर्यंत गुड नाईट. इकडे बघ. हां, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आत्ता वाजले सकाळचे 8 आणि आत्ता स्विमिंग पूलमध्ये चाललो आहे आम्ही, मी आणि हा मल्हार. सकाळी ना थोडासा इकडे पाऊस पडलाय. तर हा सकाळचा असा नजारा आहे.
तर इथे स्विमिंग पूलवरतीच मला आणि मल्हारला चहा आलाय. चहा मात्र इथे फ्री आहे.
और बीच से हेलो.
तर मित्रांनो, आपल्याला दिलेली रूम तुम्हाला आता मी दाखवतो. त्या बाजूला कपड्याचे स्टँड आहेत आणि पूर्ण इकडे हे कॉटेजेस आहेत. आता आपण आतमध्ये जाऊया. तर आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा हा रूम आहे. तिकडे मल्हार आणि या बाजूला रेवा. हा तो टेलिफोन वापरतोय. तर अशा प्रकारचा हा क्वीन बेड आहे. समोरून तुम्हाला मी दाखवतो आता. तर हा क्वीन बेड आहे आपल्याला. त्यानंतर याची रचना खूप छान आहे, दरवाजा वगैरे. त्यानंतर विंडोज वगैरे भारी आहेत, एकदम छान आहे. AC आहे, फॅन आहे. रात्री मस्तपैकी AC सुरू होता. त्या ठिकाणी TV आहे आणि इथे हे ग्लास ठेवलेत. इथे दोन साबण दिले होते त्यांनी. क्लीन आहे एकदम. इकडे कपाट आहे, कपाट पण मोठा आहे. वॉर्डरोब, बॅग आपल्या मस्तपैकी राहतील. आणि या ठिकाणी वॉशरूम, वॉशरूम पण एकदम क्लीन आहे. गरम पाणी होतं, मस्तपैकी आंघोळ केली आम्ही. तर अशा प्रकारे एकंदरीत हा रूम छान आहे. ही जी रचना आहे ना डोअरची आणि त्या विंडोची, ते एकदम भारी आहे. तेव्हा कसं वाटलं?
क्लीन आहे, नीट आहे.
मल्हार काहीतरी ऑर्डर करतोय. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत 9. आता आम्ही बाहेर पडतोय, नाश्ता करू आणि नंतर पुन्हा थोडा वेळ बीचवरती जाऊ. खरं तर आपण जी रूम घेतली तिथेही नाश्त्याची सोय आहे, पण आम्ही म्हटलं चला ऑन the vetch आपण नाश्ता करूया. आणि आत्ता बाहेर पडलोय. मस्तपैकी पाऊस येऊन गेलाय आणि वातावरण तुम्ही बघू शकता खूपच छान आहे. तर महेश लंच होम इथे आम्ही नाश्ता करायला आलोय. अशा प्रकारची इथे सिटिंग व्यवस्था आहे. आपल्या रूमच्या अगदी बाजूलाच हे हॉटेल आहे आणि काल दुपारचं जेवण आम्ही इथे केलेलं आणि रात्रीचं जेवण आम्ही अगदी बाजूलाच हॉटेल आहे त्या बाजूला तिथे केलेलं. तिथे जेवण छान होतं, पण आता आम्ही तिथे गेलो नाश्ता करायला तर तयार नव्हतं, त्यामुळे आम्ही इथे आलो. पटकन नाश्ता करू आणि त्यानंतर मग लगेचच बीचला जाणार आहोत. नाश्त्यासाठी इकडे रेवाने मिसळ पाव, मी बुर्जी पाव मागवलाय आणि मल्हार खाणार आहे ऑमलेट पाव, त्याचा अजून आला नाही. तर आम्ही आता नागाव बीचच्या दुसऱ्या साईडला आलोय. खरं तर हा मेन बीच आहे असं सांगितलं जातंय. तर मित्रांनो, नाश्ता करून पुन्हा एकदा आम्ही बीचवरती आलोय आणि खरं तर हा खरा नायगाव बीच असं सांगायला हरकत नाही. काल आपण गेलेलो ते थोडंसं दुसऱ्या जागेवरती गेलेलो, पण खरी मजा तर इथेच आहे असं मला वाटतं. भारी आहे एकदम. सकाळचे वाजले 10 आणि प्रचंड गर्दी आहे, बघू शकता तुम्ही गर्दी.
तर आता दुपारचे 11:30 वाजलेत. आता आम्ही चेकआउट करतोय. या स्टेरी नाईट विलाला आम्ही बाय बाय करतोय. आता राव कुठे चाललो आपण?
अलिबाग बीचला जाऊया.
आत्ता अलिबाग बीचला जाऊ. तिथे थोडा एक अर्धा पाऊण तास थांबू. त्यानंतर अलिबागला PNP बस पकडू. तिथून मग मांडवाला जाऊ आणि मांडवावरनं आम्ही जाऊ गेटवेला आणि तिथून मग लोकल
गेट थेट डोंबिवली.
डोंबिवली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. काय म्हणायचं आहे?
चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठे गेला हा?
तो या बाजूला बसलाय. हा बघा, बघा, हात कर मल्हार.
चलो, let's go Dombivli.